23 जुलै 2025 हा दिवस शिवभक्तांसाठी खूप महत्त्वाचा आहे. 23 जुलै रोजी श्रावण महिना सुरू होत आहे आणि त्याच दिवशी महाशिवरात्री देखील आहे. महाशिवरात्री हा दिवस शिव आणि पार्वती यांच्या विवाहाचे स्मरण म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवशी शिवतांडव नृत्य करतात असेही म्हटले जाते. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला भगवान शंकराची पूजा केली जाते. जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि उपवास करण्याची परंपरा आहे. श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे. या महिन्यात भक्त शंकराची पूजा करतात, उपवास करतात आणि अभिषेक करतात. श्रावण महिन्यात सोमवारचे व्रत करणे खूप शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करण्यासाठी निशिता काल शुभ मानला जातो. 2025मध्ये निशिता काल हा 24 जुलैला 12 वाजून 7 मिनिटांनी ते 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. निशिता काल म्हणजे मध्यरात्र ही शिवपूजेसाठी शुभ मानली जाते. यावर्षी या 41 मिनिटांमध्ये आपल्याला पूजा करायची आहे. प्रत्येकजण आपल्या श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार पूजा करू शकतो, कारण देव आपली श्रद्धा आणि भक्ती यानेच प्रसन्न होतात. मनामध्ये चांगले विचार व भावना ठेवून केलेली पूजा देवापर्यंत नक्की पोहोचते. तुमच्या देवघरातील शिवलिंग कसे असावे व त्याची स्थापना कोणत्या दिशेला असावी, ज्यामुळे तुमच्या घरातील सर्व कार्य हे निर्विघ्न पार पडतील, याचा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अगोदर आहे, तो तुम्ही बघू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून उपवास करावा आणि पवित्र ठिकाणी पूजा करावी. तिथे शंकराची मूर्ती किंवा शिवलिंग ठेवावे. शिवलिंगाला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करावा. नवीन वस्त्र अर्पण करावे. चंदनाचा लेप लावावा. फुले अर्पण करावी व बेलपत्रे अर्पण करावी. असे मानले जाते की देवी पार्वतीने शंकराची बेलपत्राच्या पानांनी पूजा केली होती, त्यामुळे बेलाची पाने शिवाला अर्पण करण्याची परंपरा आहे. बेलपत्र अर्पण करताना ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणावा. श्रावण महिन्यात 108, 21 किंवा 51 बेलपत्रे अर्पण करणे शुभ मानले जाते. बेलपत्र अर्पण करताना ते स्वच्छ धुवून पालथे करून शंकराला वाहावे. बेलपत्र वाहताना त्याचे अग्रटोक उत्तरेकडे ठेवावे. काही विशेष दिवशी म्हणजे अष्टमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांती आणि सोमवारी बेलपत्र तोडू नये. यानंतर धूप आणि दिवा लावावा. शंकराची मनोभावे प्रार्थना करावी. शंकराची आरती करावी. अशा रीतीने आपण अगदी सहज अशी शिवलिंगाची पूजा घरीच करू शकतो.
या व्यतिरिक्त अनेक पद्धतीची पूजा विधी आपण करू शकतो, ज्यात आपण मातीची शिवलिंग बनवून तिच्यावरती स्क्रीनवरती दाखवत असलेल्या पूजा, फूल सामग्री या सर्व अर्पण करू शकतो. ही सर्व पूजा सामग्री जमा करून तुम्ही एक विशिष्ट प्रकारे पूजा करू शकता. तुम्ही तुम्हाला जमेल त्या पद्धतीने मनोभावे शिवजींची पूजा करायची आहे. लक्षात ठेवा, देव नेहमी भक्ताचे भाव व भक्ती बघत असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी गरिबांना अन्न, वस्त्र अर्पण करणे अगदी शुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.